आ क्रिस का ना देवस्थान म्हसोबा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? सर्व मजेत ना? Kalpesh Chorge YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आपण चाललोय म्हशीच्या जत्रेला. आहे गँग, सर्व गँग आहे. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे ते. जास्त नाही, तीन गाड्या आहेत, तुम्ही बघू शकता. आपण चाललो आता सध्या पेट्रोल पंपावर थांबलो पेट्रोल भरायला. पब्लिक आहे, चाललोय म्हशीच्या जत्रेला. हे मामा, हा रोहित, हा निवृत्ती, हा ज्ञानेश्वर आणि हा मयेकर. सर्व चाललो आम्ही म्हशीच्या जत्रेला. आता नाश्ता करायला थांबलेलो आहे.
मुरबाडचा कोंबडा,
तर नाश्ता करू आणि इथनं निघू. बघा, नाश्ता करायला थांबलेत पब्लिक. या नाही इथं बसा ना, टेबल घ्या ना इथं, टेबल घ्या इथं. चला नाश्ता करूया. इथंच बस ना, चल ना. मामा कसे? मामा मामा मुरबाडला पोचलेलो आहे आता, ऑन the way मशाला. ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. बघू शकता मामा पाठी चालू येतोय आणि पुढे पब्लिक. मुरबाडचं वातावरण निसर्गानं रमलेलं. फर्स्ट टाइम चालू मुरबाडला म्हसाच्या जत्रेला. युट्यूब जत्रा म्हसाची आणि तुम्हाला पण दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून जत्रेत काय काय आहे, काय काय गोष्टी आहेत, काय काय पाणी ते सर्व दाखवतो. आणि आपल्या ब्लॉगला मध्ये कंटिन्यू राहा व्हिडिओ यात्रा बघण्यासाठी. जस्ट एंट्री झाली म्हसाला, तुम्ही बघू शकता म्हसा अजून काय ओपन झाले नाही. वाजले नऊ पन्नास, आताशी सुरुवात झाली. कुणाला सवारी करायची उंटाची तर करू शकता. उंटा हे बघा कशा यांची चालू आहे बडबड. हा. कोण डिसाईड करतं कुठं बसायचं कसं नाही, कुठल्या पाल्यात बसायचं, कुणी जास्त पैसे आणले ते बघतायत. आताशी मसा ओपन होतोय. असा जरा व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. अजून दाखवतो पुढे जाताना कुठले कुठले दुकान आहेत, कुठले कुठले नाही दुकान आहेत ते तुम्ही बघत राहा. मंदिर कुठे? I love मासा. ए नाना, काय करायचं तुला? बैल घ्यायचा कला कशाला? हा नांगरला बरं हात डोंबली आणि शेती करून गावात जाणार.
बरीच दुकान आहेत पण ओपन नाही झालेत, होते ना आता ओपन. आता चालू जरा मंदिरात दर्शन घ्यायला. क्राऊड एवढा नाही सर, सकाळी सध्या दहा दहा वाजले म्हणून क्राऊड नाही एवढा. हळूहळू क्राऊड वाढल. आज लास्टचा दिवस आहे ना त्यामुळे.
फिरत फिरत असा बाहेर.
हा मग हा गाईड आहे इथला म्हसाचा इथला, सांगतोय आम्हाला की कुठं कुठं असं असतं ते. मामा मामीला घ्या बॅग घ्या. हा एवढा बॅग आहेत बघा किती, घ्या कुठली तरी एक बॅग. आता मंदिरात जातोय, एंट्री करतोय मंदिरात.
इकडनं आहे रे, पुढून आहे. हा असं त्या रोडने.
मयकर काय घेताय का? घ्या हो. हा
शॉर्टकट मारला इकडून यायचं सोडून.
<laughs> ये चप्पल बिप्पल बघा र.
हे घ्यायला लागेल ना नारळ बिरळ.
देवस्थान म्हसोबा, जाम गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये लाईन नाही, क्राऊड लय क्राऊड क्राऊड आहे क्राऊड. चला आपण खाली बाजारात भेटू. क्राऊड एवढा नाही, क्राऊड एवढा नाही, तुम्ही बघू शकता. लय क्राऊड नाही एवढा, कमीच क्राऊड आहे नुसता.
बुलेट गाड़ी चलेगा, यामा चलेगा. आगे बढ़िए भाई साहब, आगे बढ़िए. पहला सीन पहला प्रोग्राम चालू कराने जा रहे हैं, चालू शुरू.
आकाश मारले ते इथं बाईक आहे, आवाज काय येणार नाही एवढा.
टिकट पर्ची तीस रुपए का, तीस रुपए का. मसा यात्रा के अंदर में सबसे बड़ा मौत का कुआं अभी चालू नहीं हुआ, अभी चालू नहीं हुआ.
मौत का कुवा चावले तो बघा, बघा तीस रुपये तिकीट, तीस रुपये,
ये ट्रेलर चल रहा अंदर में सिंगल बाइक का, ये समाप्त होगा. इसके दो मिनट के बाद में खेल कमाल चालू शुरू.
तीस रुपये तिकीट, तीस रुपये.
जल्दी.
हे नुसतं बॅग घेऊन फिरायला लागतंय जर नाही मावला तर.
बघा नुसता बॅग घेऊन फिरायला लागतं बोलतो बघा. <laughs>
वैताग आला.
पाहिजे काय नुसता घोंगडे आहेत सर्व आहे, गाजर गोष्ट. मामा कसं वाजवत दाखवा. हे बघ, हाय मला वाजवता येत नाही, कसं वाजवणार, वाजवता येत नाही ते घेऊन पाच धावलो.
अरे बायकांचा लय डोक्याला ताप, कधी मी बाहेरच्या कडे येत नाही. बायकांचा लय डोक्याला ताप असतो ते.
यो बघा, बायकोला सोडून आला म्हशीच्या जत्रेन आणि बायको पाटणे येते. बघा, शॉपिंग करून झाली त्यांची. हे बघा कशा शॉपिंग करून बसलाय, बायको इथे पाटणं. असा माणूस ना क करणार याचं सांगा आता.
काय करशील बाबा?
आता घरा पळते लवकर लवकर बायको यायच्यान. हे ओरि ओरिजिनल माल है, ओरिजिनल माल है. दिखा पटके. आ क्रिस का गाना, क्रिस का गाना सुनोगे? क्रिस का गाना सुनोगे?
लोक बघतात तुझ्याकडे.
हा बघा स्टंप, बघा स्टंप. बॅटिंग कुणाला बॅटिंग पाहिजे क्या? विराट कोहलीच्या बॅटी आण.
घेतो का?
हे स्टंप पाहिजेत का? नाही, पोरीला स्टंप घे. बॅट बॉल केलाय.
का असतं तर घेतला असता.
काल व्हिडिओ एंड करायला भेटला नाही म्हणून दुसऱ्या दिवशी व्हिडिओ एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.